बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि तमाम माता महापुरुषांना, महा मातांना माझा पंचांग प्रणाम. हे आमचे पूजनीय भदंत विज्ञान थेरो यांना देखील माझं पंचांग प्रणाम आणि सगळ्याच जणांना, माता भगिनीला माझा क्रांतिकारी जय भीम. आज बारा तेरा दिवसापासून आपलं जे बौद्धाचं श्रद्धास्थान आहे बोधी विहार, ते ब्राह्मणाच्या हातामध्ये कित्येक वर्षापासून आहे. त्याच्याच बाजूला सीताचं मंदिर देखील आहे. तो दरवाजा आणि विहाराला जाण्याचा दरवाजा एकच असल्या कारणाने परत त्या दान पेटीमध्ये दान जाणार असते आपलं शहरात बरेचसे लोक तिकडे देखील जातात. त्या तो विचार दूर होऊ द्या. आज बारा तेरा दिवसापासून त्या भंतेजींचं उपोषण चालू आहे. त्यांना ज्या यातना होत आहेत त्या यातनाचा आज एक भाग म्हणून आपण त्याच्या सहभागी झालो. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला जो आपल्याला बौद्ध धम्म दिलाय, माणूस म्हणण्याचा जो अधिकार दिलेला आहे, हा आपला धम्म म्हणजेच एक वैज्ञानिक आहे. याच्यामध्ये कोणतेही कर्मकांड काही नाही. त्याच्यामुळे जे काय आज आपण जे खातो, अन्न खातो आणि जो श्वास घेतो फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळे. त्यांनी आपला बौद्ध धम्म दिलाय आणि आपलं सगळ्याच एक कर्तव्य आहे, प्रथम कर्तव्य की कुणी कुणाला ना काही न सांगता ज्यावेळेस धम्माची धम्माला आपली गरज आहे त्यावेळेस प्रत्येक बौद्धाने, मी तर म्हणतो जिथं आंदोलन आहे, ज्या काय गोष्टी असतील तिथं सगळ्यांनी मनाने सहभागी व्हा. तिथं कुणाचंही आमंत्रण निमंत्रण कशाचीही कुणी वाट बघू नये. आज एवढ्या मोठ्या आंदोलन आपण परभी परभणीकर आहोत. जगामध्ये जर्मनी आणि भारतात परभणी. आपलं त्या महाबोधी विहाराला ब्राह्मणापासून मुक्त करण्याला आपण जे आज लढत आहोत, एक दिवसीय धरणे आंदोलन करून याच्यामध्ये आपण सगळे सहभागी झालो. आपण आला, सगळ्यांचे मी आभार मानतो आणि इथं थांबतो. जय भीम.
ठीक आहे, निवेदन वाचून दाखवा.